बरं.
आणि मागे आपल्या कार्यालयातून एक पत्र सुद्धा दिलेलं होतं.
हां.
म्हणजे दोन हजार एकवीसला डिमांड पावती भरलेली आहे.
हां.
त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोल टाकले गेले, वीज कनेक्शन टाकले गेले, पण मुद्दामून या खुर्च्या गावातल्या शेतामध्ये टाकलेले नाही ते. अनेकदा निवेदनं दिली, तक्रारी दिल्या, त्यानुसार आपल्या कार्यालयात सुद्धा एक पत्र दिलेलं.
नाही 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 आता विषय असा आहे की तुम्हाला वनपट्टा मंजूर आहे, तुम्ही तो कसताय, त्याच्यात तुम्हाला बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत शासनाकडून विहिरी मंजूर झाल्या, तुम्ही त्या खोदल्या पण आहे.
हां. हो. हो. विहीर. हां. हो.
फक्त तिथं आता तुम्हाला वीज कनेक्शन पाहिजे, तर तुम्ही त्याचं काय त्यांचं डिपॉझिट वगैरे भरलंय तरी पण अजून मिळालं नाही, एवढाच विषय का?
हां. मिळालं नाही. आणि हां, एवढाच विषय नाही.
हां.
विषय असा आहे, आता त्यांचं म्हणणं आहे म्हणजे त्यांच्या हलगर्जीपणामुळे या पाच वर्षात कनेक्शन दिलं नाही.
हम्म.
आणि आता त्यांचं म्हणणं आहे की सोलर कंप हे कुसुम सोलर योजना असेल किंवा मागील सोलर योजना असेल, याच्यामध्ये तुम्हाला आता दिलं जाईल कनेक्शन.
वीज कनेक्शन सोलर टाका म्हणताय.
हा वीज कनेक्शन आता बंद झालं, हा सोलर टाका म्हणताय. आणि यांनी जी डिमांड पावती भरलेली ती परत करताय चेकद्वारे.
हम्म.
यांनी भरलेली तेरा हजारपेक्षा जास्त डिमांड पावती भरलेली आणि देताय ते सात हजारचा चेक देत आहे. म्हणजे वरचे पैसे कुठे गेले? तर ते म्हणतायत की जी एस टीमध्ये कापले गेलं. मग जी एस टीमध्ये का कापले गेलं?
ती सेवाच मिळालेली नाही म्हणा आम्हाला.
हा ना, आम्हाला ती योजनेचा लाभच मिळाला नाही. आता आम्ही हां
जीएसटी जीएसटी कधी मिळ देतोय आपण? आपल्या गाडीचा टायर घ्यायचा, ते टायर घेतलं वापरलं तो जीएसटी.
हां तर असं ते हां असं म्हणून त्यांना ते सात हजारचा आठ हजारचा चेक देत आहेत.
तिथं टायरच पाहायला नाही भेटलं तर जीएसटी कुठून द्यायचा? हम्म.
आणि प्रॉब्लेम असा झाला आहे की सोलरमध्ये भरलं असतं, परंतु कुसुम सोलर योजनामध्ये मागे पण आपली चर्चा झालेली होती की तलाठी दाख दाखले देत नाही.
हम्म.
जलस्रोतचा दाखला, कारण्यापुरताचा नकाशा, हे दोन दाखले तलाठ्याने द्यावं आणि ते अपलोड करण्यात यावं, तेव्हाच ते मंजूर होतं. म्हणजे
त्याच्यावर त्याच्यावर आहे ना जिल्हा स्तरावर निर्णय झाला होता की फॉरेस्टवालेच ते देणार म्हणून.
हां, नाही कुठं काहीच नाही ना, तो त्याच्या निर्णयाचं काही कुठं आहे, काहीच नाही.
हो ना, हो ना,
ते फॉरेस्टवाले म्हणतात आम्हा आमच्याकडे तसं पत्र आलेलं नाही म्हणतात.
सांगतो मी तुम्हाला तो. मला आता दुसरा एक विषय असा घ्यायचा आहे, ह्या नोंदी तुमच्या सातबाऱ्यावर झालेला आहे का?
हां, नाही ना, आता सातबारा पण बंद केला ना.
हो ना, म्हणून तर मी विचार राहिला आता.
हां,
म्हणजे आता तुम्हाला वनपट्टा मिळाला तेवढाच आहे, मालकी हक्काचा पुरावा काय?
हो, मालकी हक्क पुरवठा तोच आमचा झाला ना, दुसरा कोणता नाही.
हे तर ते नाही नाही दुसरा पाहिजे ना.
हां, दुसरा
वनपट्टा आपण तर म्हणू शकत नाही का तो फक्त एवढंच आहे की तुम्हाला त्या वनपट्ट्याचा मालक घोषित केलंय, पण त्याची कुठेतरी नोंद झाली पाहिजे.
हम्म.
तर तुम्हाला सांगतो मी, एकदा भेटा तुम्ही फॉरेस्टवाल्यांना, जे पत्र देताय
नाही ना, ते जे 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 देत आहेत ते नाही नाही देत आहेत म्हणजे कसं देत आहेत, तीन तीन हजार देऊन देत आहेत म्हणजे.
का बरं?
हां, तर ती चर्चा आता झाली मागच्या वेळेस मॅडमशी हां झाले.
डीएलसीच्या मीटिंगमध्ये पण झाला तो विषय.
तर ते पवार साहेब म्हणे की आम्ही कुठं घेतो म्हणे.
हां हां, ई सी एस धनंजय पवार.
हां, आणि हां आणि मॅडमने सांगितले की ते सरसकट सगळ्यांना द्या.
आता यादी आहे आपल्याकडे, यादीनुसार ते द्यायलाच पाहिजे ना. जसं वनपट्टा प्रमाणपत्र जसं प्रत्येक जे पात्र ठरले त्या शेतकऱ्यांना प्रत्येकाला दिलं, तसं जे द्यायला पाहिजे तसं ते देत नाही.
बिलकुल. हां. हं.
आम्ही अर्ज दिलेला आहे आणि तसं ते देत नाही.
हां.
शेत एकालाच बोलवतात, तुम्ही या घेऊन जा.
हां.
आणि जर बोर आपल्याला शेतामध्ये बोरवेल करायचे असेल तर तेच पत्र मागतात, म्हणजे ते पैसे घेतल्याशिवाय देत नाही. करायचं काय? आणि दुसरा प्रॉब्लेम असा आहे सर, ते जरी राहिलं ते जरी राहिलं तरी हे दोन्ही ॲपमध्ये घेतच नाही ना.
हां.
मागेल त्याला तर त्या ऑप्शनच नाही, मागेल त्याला सदर योजनेमध्ये ऑप्शनच नाही वनपट्टाधारक शेतकऱ्यांचं. कुसुममध्ये आहे, पण कुसुममध्ये हे आणखी टाकलेलं आहे, म्हणजे एका बाजूला ते वीज कनेक्शन ते पण नाही.